कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील चांदणी चौक परिसरातील रस्त्याकडेची गटारे तुंबली असून डासांचा प्रचंड प्रादुर्भाव झाला आहे. अनेकजण डेंग्यू व टायफॉईडने बाधित झाल्याने त्यांची कुटुंबीय रहिमतपूर पालिकेच्या नावाने ऐन दिवाळीत शिमगा करत आहेत. रहिमतपूर नगर परिषद हद्दीतील बोरगाव रोड व चांदणी चौक परिसरात डेंग्यू, टायफॉईड आदी साथीच्या आजाराने अनेक नागरिक बाधित आहेत. पालिका हद्दीतून जाणाऱ्या राज्यमार्गाच्या बाजूने काढलेली गटारे बांधल्यापासून आज अखेर त्यांची एकदाही सफाई करण्यात आली नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नगरपालिका प्रशासनाचे गटारे व सार्वजनिक शौचालयाच्या सफाईकडे दुर्लक्ष होत असल्याने डासांची प्रचंड पैदास होऊन नागरिकांना डेंग्यू व टायफॉईडसारख्या आजारांनी घेरले आहे. साथजन्य आजारांना तातडीने रोखण्यासाठी गटारे, सार्वजनिक शौचालयांची साफसफाई करून परिसरात प्रतिबंधात्मक औषध फवारणी करावी, अशी मागणी भाजपा कायदा आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भोसले यांनी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी विनोद जळक यांच्याकडे केले आहे. यावेळी निलेश भोसले, सुभाष भोसले, सचिन भोसले, फारुख मुल्ला, विष्णू भोसले, शिवाजी भोसले आदी नागरिक उपस्थित होते.
तर राहायला आल्यापासून एक दोन तीन महिन्यानंतरच मला अ, अचानक अ, तब्येत बरी नसल्यामुळे मी दवाखान्यामध्ये गेलो, तर मला टायफॉईडचा रिपोर्ट आला पॉझिटिव्ह. त्यापासून म्हणजे इथं काय साफसफाई नसल्यामुळे किंवा गटर साफ नसल्यामुळे किंवा बाजूच्या घाणीमुळे मला जरा हे झालं झालं. त्याच्यामुळं साहेबांना सांगितल्यानंतर साहेबांनी अर्ज वगैरे दिलेला आहे नगरपालिकेमध्ये.
इथून जे गटार बांधकाम झालेलं आहे त्या बांधकामापासून आजपर्यंत इथून एकदासुद्धा स्वच्छता झालेली नाही. त्यामुळं डच मच्छरचं प्रमाण जास्त झालेलं आहे. त्यामुळे डेंग्यूने वगैरे आमच्या घरातील एक चार पाच पेशंट झालेत, आमच्या बाजूच्या घरातील चार पाच पेशंट झाले. असे बरेच पेशंट डेंग्यूमुळे आजारी आहेत, त्यांना त्यांना खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं आहे. या नगर यामुळे नगरपालिकेने दक्षता घेऊन याची स्वच्छता करावी.
तर ह्या आलं असं असल्यापासून, या नाल्याचं बांधकाम झाल्यापासून आजपर्यंत कधी सा स्वच्छता झालेलीच नाही. त्यामुळे डासाचं प्रमाण इथं जास्त आहे. त्यामुळे डेंग्यू आणि टायफॉईड या साथीचे रोग आमचे जास्त आहे, जास्त प्रमाणात आहेत. तर नगरपालिकेला आमची एक कळकळीची विनंती आहे की ह्याची साफसफाई लवकर करून आमच्या घरातल्या आमच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं काम व्हावं.
या ठिकाणी विटा आणि महाबळेश्वर रोडचं ज्यावेळेला बांधकाम झालं किंवा रस्ता निर्मित झाला त्यावेळे त्यावेळेपासून जे गटार या ठिकाणी बनवले गेले त्याचे पहिल्यापासूनच म्हणजे गेले तीन चार वर्षापासून या ठिकाणी हायवेची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. शेजारील गटारं जी आपली बनवलेली आहेत त्या त्यामध्ये बनवल्यापासून कसलीच स्वच्छता या ठिकाणी नगरपालिकेने किंवा संबंधित कुठलं जे पी डब्ल्यू डी विभाग वगैरे असेल त्यांनी इथली कुठली स्वच्छता केली नाही. त्यामुळे इथं डासांची किंवा दूषित पाण्यामुळे इथं साथीच्या रोगामुळे या चांदणी चौक परिसरातील निलेश भोसले असतील, त्यांच्या कुटुंबातील किंवा इतर आणखी एक दहा बारा सदस्यांना या ठिकाणी साथीच्या रोगामुळे ग्रासलेले आहेत.
आणि अ, त्यामुळं ऐन या दिवाळीच्या सणात यापुढे कुठलेही <clears throat> नवीन रुग्ण बाधित होऊ नये यासाठी नगरपालिकेला आम्ही अ, श्री अ, मुख्याधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं की या विभागात तातडीनं औषध फवारणी करून अ, रोग प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी, यासाठी आम्ही अ, या ठिकाणी निवेदन दिलं. तसेच या विभागामध्ये अ, सार्वजनिक शौचालय असतील किंवा इतरही बाकीचे नाले वगैरे सफाई असेल, या संदर्भात देखील अ, या विभागाकडे दुर्लक्षच होता गेलेलं आहे. गेल्या पाच वर्षात हा विभाग तसा वंचितच आहे विकास कामांपासून. इकडं कुठलीही विकास कामे या ठिकाणी झाली नाही. या संदर्भात देखील नगरपालिका प्रशासनाने या विभागाकडे लक्ष द्यावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो.